तर मित्रांनो, इथे ना जागा व्यवस्थित नाही टाकण्यासाठी, तरी पण आपण इथं गवत गवत असल्यामुळे थोडं अडचण जात आहे. तरी पण इथे मासे लागत आहेत. अजून जास्त मोठे मोठे मासे लागले नाही, म्हणजे छोट्या छोट्या प्रमाणात मासे लागत आहेत, जसे किटारणे सॉरी कटारणे आणि हे जाला वगैरे लागत आहेत. तर बघूया. तर आता आपण तीन छकऱ्या टाकल्या. आपल्या छकऱ्या फार जुन्या आहेत, म्हणजे वेळेवर नाही भेटल्या. आणि आपला एक फिशिंग राऊंड घेऊन आलो आहे इथे. जर मोठा मासा न लागला ना नक्की तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, केशव आणि मामा तिकडे बसलेत आणि आपण बसलो आहे इकडे. म्हणजे एकाच जागेवरती जागा नव्हती, कारण आपण सर्वजण एकाच जागेवर ॲडजस्ट होत नव्हतो, कारण अशा ठिकाणी थोडी थोडी जागा आहे बसण्यासाठी, म्हणजे मासे मिळतील अशा ठिकाण. तर आपण अशा ठिकाणी बसलो. तर आपण ही चारीच्या चारी राऊंड टाकली तिथं. तर मित्रांनो, तब्बल दोन तासानंतर वाम लागली. वरतून आलो, आपल्याला काढण्यासाठी अडचण झाली. अंगाला लागला, निस्टल नाही तू वरी घेऊन जा याला. घ्या. बराच वेळ झाला आणि आत्ता मिळाला. गिळला का सगळा? त्याची पकडी करून होती, ती पण गेली. तर इकडे अजून भरपूर वडतात मासे. शे वायरासारखंच करायला गेली गेली का? हॅलो, वायर काय काय? तर मित्रांनो, खट्ट्या खडबड्या मासा हा जवळपास महाराष्ट्रामध्ये एकोणीस नावाने ओळखला जातो, तुम्हाला तर माहितीच आहे. <laughs> मला वाटलं हे वामच आहे ही पण.
याच्यात टाकून दे.
तर बारीक सारीक आपल्याला एवढे मासे लागले. तर बघू शकता मित्रांनो, कसली जवळपास पावाची आहे, जास्त साईज मोठी नाही पण पावाच्या वरती आहे. काढा मग. अरे यार, हे फिशिंग रॉड ओढतंय. अरे यार, ते मासा आहे तिथं, केशवाला तिकडून कढई घेऊन हिंडत आहे. किती लागले तिकडं? हां, एवढे मासे लागले. आणि हे आत्ता पकडलेत आपण तीन. कुठे गेले ते? तर अजून थोडीफार पकडले तर आपली रेसिपी होऊन जाईल, पण आपल्याला मोठा मासा पकडायचा आहे, त्यासाठी आपण एवढ्या लांब आलोय. तर मित्रांनो, अजून एक चांगल्या साईजची वाम लागली, खतरनाक. तेवढी साईज आहे का? दोन वामा लागल्यात. हा, मस्त साईज आहे ना. गिळाला काही नाही का सगळं?
काढू का?
काढ. हिनं पण तसंच गिळा.
आता संध्याकाळचं लईच वाढते, संध्याकाळचं लईच वाढते आता.
मागच्या वेळची छोटी छोटी साईज होती. निघला
या बंडातीला लागायला की नाही काही?
तरी तिथंच आहे मॅडम.
नाही मरत हो लवकर. हे हा मासा मरत नाही जास्त लवकर.
हा हा. हम्म? दादा, एकदा नाही लागली मासा एवढ्याला. अं, एवढं निघाला आणि मोठाले.
साईज बघा कसली आहे रपसाप.
हम्म.
त्या साईडकडे खूप जास्त प्रमाणात आहे.
तर मित्रांनो, हा आपला छोटा भाऊ आहे आणि आता हो रेसिपी बनवणार, जो वाम काढला की नाही त्याची, त्या दोघं जण आहे करणार आहे, त्यासाठी आपण एवढी बस होईल. आणि बाकीचे जे मासे आहेत त्यामध्ये टाकून घेणार. हा आत्ता पकडलेला आहे, तो आपण थोड्या वेळाकडे पकडला होता. तर मित्रांनो, आता करणार आपण रेसिपी जवळपास म्हणजे एक वाम आणि थोडेफार चार पाच मासे टाकले त्यात मी, कारण दोघाला बस होतील एवढे. तर हा केशव आहे इकडे रेसिपी बनवत आहे.
बघा मित्रांनो, आता रेसिपी चालू आहे आपली.
आणि संध्याकाळ होत आहे, कारण आपण इथूनच जेवण करून जाणार आता. तेवढे मासे आहेत, मस्तपैकी बनव, तोपर्यंत मी मासे पकडतो. तर मित्रांनो, मोठ्या साईजचा मासा जर भेटला तर बघूया आपण, कारण आपल्याला वाम तर भेटल्या दोन साईजच्या, एका वामची आपण रेसिपी करणार. आणि हा मामा आहे, शाकाहारी आहे तो, फक्त मासे पकडण्यामध्येच त्यांना इंटरेस्ट आहे, बाकी काही नाही. <laughs>
मी भाजी.
तर मित्रांनो, आपली जी रेसिपी आहे ते वामची रेसिपी झालेली आहे, बघू शकता. आणि आता आपण करणार जेवण. तर ही आहे आपली रेसिपी लाल भडक, आणि हा आपल्या पोळ्या राईस बघू शकता, कारण आपण दोघंच जण आहे खाणारे. हा जी
तिखट झाले असेल.
कारण मित्रांनो, आपली आज पळी जी आहे ती विसरून राहिली घरी. खाऊन घ्या एवढं. हम्म, हम्म, हम्म. लिंबू फोड रे. तर मित्रांनो, ही जे मासा दिसत आहे सापासारखा, हा तंबू मासा आहे, ज्याला ईल फिश म्हणतात. छोटी साईज आहे, बघू शकता. संध्याकाळ झाली आणि हा ईल फिश लागलाय. तातू गुंतून टाकतो हा मासा, छोटासाच आहे पण बघू शकता कसल्या प्रकारे त्यांना एडा घातला आहे सापासारखा.
म्हणजे आत्ता दिवस माळवला आहे. मी दिसतो काय?
हा, तो दिसाला.
तर अंधार झालाय, तंबूच आहे ना?
तंबू आहे.
हा बॅटरी आहे तुमच्याकडे? किल्लर दिसतोय का मी?
नाही दिसायला.
नाही सर, ये ना, या हो इकडे बॅटरी घेऊन. मी दिसणार इकडे
दिसायला साधारण दिसायला.
आता आता.
माझे तोंड ओळखायला. हा हा.
तर मित्रांनो बघू शकता ही ईल फिश आहे. तर ही दुसरी ईल फिश आहे आपली आणि हिची साईज थोडी मोठी आहे. पहिली जी होती लहान होती, तर हिची साईज थोडी मोठी आहे. याला आपण तंबू, आपल्या गावाकडे तंबू म्हणतो जास्त करून, ताम तंबू किंवा मॉन्स्टर मासा आणि ईल फिश सुद्धा म्हणतो त्याला. तर साईज बघायची चांगली आहे.
दोन दिवस व्हिडिओ बनवता येतो.
तर मित्रांनो हा आहे गागर मासा, चांगल्या साईजचा. कसा ओरडतो बघा.
कर कर करा ना.
हा ही आपली नदी अंधार अंधार झालाय, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आणि ओढताना आपल्याकडे गोप्रो कॅमेरा नसल्यामुळे अगोदर ओढावं लागेल, नंतर तुम्हाला दाखवावं लागेल.
म्हणा मला.
तर मित्रांनो अजून एक तंबू लागलाय. मार त्याला, मार. निसटलाय का तो? तर मित्रांनो हा तिसरा तंबू आहे आपला. मार खाली, मार खाली, मार ना, आवड खाली,
हातात धरू दे ना.
जोरात टाकून दे. हा तसं टाकून दे. तर मित्रांनो हा तिसरा तंबू आहे आपला. निसटते ती हातातून,
दिसायला चांगलं.
त्याला मारून त्या झोळीमध्ये टाकून दे. तर मित्रांनो हा कितवा तंबू आहे रे?
तिसरं
तिसरा चौथा आहे.
तिसरा नाही, चौथा आहे. चौथा ईल फिश आहे, तंबू म्हणतो आपण याला. काढ त्याला,
खाली कर खाली.
गुंतून टाकतो जातो, मारा त्याला. हॅच रट्ट्याला लांबच झाला त्यानं मुळीवर.
बाकी जिथे तिथेच नाही. अगं पालिका
गिळालं काय सगळं?
सगळं घेऊन बसलं.
छोटा आहे पण सर्व गिळालं. अरे यार थोडं लागते काय हो?
नाही.
नाही नाही वरतीच आहे.
त्याला मारून.